निघालाय. ते म्हणाले, काय झालं? हरणाचं मांस तुमच्या ताटात येणार आहे. उठले, शाप दिला त्यांनी, राक्षस राक्षस होशील. रावण रावण कुंभकर्ण. आलं लक्षात? ही जन्म येण्याची कारण आहे. रावण रावण कुंभकर्ण. आलं लक्षात? ही जन्म येण्याची कारण आहे. तुकोबारायांचं सुद्धा प्रमाण घेणं गरजेचं आहे. धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी.
आपुल्या पाळीशी भक्तजना,
अवतार घेसी धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पायासी भक्त जना, आपुल्या पायीसी भक्त जना, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षा.
पाळी अंबरशी साठी जन्म सोशी. होतंय, काही काळजी करू नका. हे वारकरी प्रमाण आहे, कारण वारकऱ्यांना गृहीत धरलं जातंय सध्या. कोणी यावं वारकऱ्याच्या बोखांडी बसावं, सहनशील आहे ना. कुठल्याही संप्रदायानं नवीन निर्माण व्हावं, वारकरी संप्रदायाला ओरबाडावं. भरपूर आहे आमच्याकडे अजून, जा केवढे घेऊन जायचे, पण हाडाचे आणि खरोखर रक्ताचे वारकरी तुमच्या नादाला लागणार नाही, लक्षात ठेवा. डुप्लिकेट माल घेऊन जा, कचरा घेऊन जा आमचा, कारण यांना प्रपंचातलं सुख पाहिजे, यांना बायको शांत पाहिजे, मुलं आज्ञाधारक पाहिजे. बरी आमची बाईल कर्कश चालते आम्हाला, आम्हाला सगळं चालतं.
प्रपंचात सुख विचारू नका मला, संसारात सुख विचारूच नका. तुकाराम महाराज म्हणतात संसार दुःख चौकड इंगळ. अरे संसार सुखच नाही, त्याला सुख करण्याचा मुळातच दुःखमय संसार आहे तो. माझ्या विषयाकडे येतोय, लक्ष ठेवा. अंबरीश नावाचा राजा एक व्रत करत होता. त्या व्रताचं नाव होतं एकादशी. आमच्या वारकरी संतांनी व्रतांना दुय्यम स्थान दिले बरं, कारण करविता व्रत अर्ध पुण्य लागेल, मोडविता दोघे नरका जाती. एक तर व्रत करूच नका. तुमच्या भागात खूप विद्वान आहे, तुमच्याकडूनच आला आमच्याकडे वैभव लक्ष्मी महालक्ष्मी, इकडचंच आहे बरं ते. खूप विद्वान लोक आहेत इकडं. इकडून आलं म्हणजे इकडचा इतका अभ्यास आहे की मोठमोठे क्रांतिकारक इथले आहेत, मोठमोठे लेखक इथले आहेत, मोठमोठे कलाकार इकडचे आहेत. तो हा प्रांत आहे. तुमच्याकडे कोणती बोलली जाते? बानकोटी, मग मालवणी, कोकणी बोलली जाते,
मराठी.
मराठी, मराठीचेच भाग आहेत ना हे. मराठी कोकणी बोलली जाते. मला थोडी थोडी सगळे येते, सगळंच नाही येत पण थोडं थोडं सगळं येतं. हा, मालवण, मालवण जवळ आहे ना तुमच्या? हो हो हो. हा, होय शब्द, होय शब्द हा जो आहे हाच मराठवाड्यामध्ये होय असा असतो. बोलतो मी ती बोलतो. हा, म्हणजे तुमची देवगडी वेगळी, बाणकोटी वेगळी. हा, ते गंगा वगैरे येते बघा, ती कुठे येते? राजापुरा. तिथला तो आंबा प्रसिद्ध आहे ना. आम्हाला माहिती आहे थोडं थोडं, आम्ही माहिती ठेवतो. एकच गोष्ट मला फक्त या कोकणातली ना ती कुतूहलाची वाटते. इकडे देवऋषी ते जखीन येताल ही येतात अजून, मला ते विशेष वाटतं. कारण काय माहितीये का, मी एक टीव्ही सिरियल करत होतो. माझ्याकडे बघून वाटणार नाही तुम्हाला, पण टीव्हीवर जी ज्ञानोबारायांची सिरियल बघायचं ना तुम्ही, तिचा लेखक आणि प्रोड्युसर मी होतो. युट्यूबला पण आहे ते. गंमत अशी झाली की इकडून राजापुरातला मुलगा होता माझ्याकडे, 2-3 पोरं होती. तर ती सांगायची इकडचे चमत्कार. मला ते दशावतार नमन वगैरे आवडतात. तुमच्याकडे होतात का इकडं? हा, थोडं वर होतं ना.
होतात ना. माझी खूप इच्छा होती ते ऐकायची, मी ते बघायचो ना असं टीव्हीवरती, युट्यूबवरती, खूप आवडतं मला ते. बघू आजूबाजूला कुठे असेल तर ऐकायला बघायला जाईल मी. ते कलाकार जर भेटले तर वा वा, मी स्टार. असो. काय होतं माहितीये का, ज्या वेळेस हा समाज आहे, या समाजाला प्रबोधित करायचं की दिशाभूल करायचं हे ज्याच्या त्याच्या विवेकावर अवलंबून आहे. एकतर व्रत करूच नये, करायला तर कुणाला सांगू नये, कारण करणाऱ्यानं ते अर्ध्यावर मोडलं तर मोडणारा आणि करायला लावणारा दोघेही नरकाला जातात. हे तुकोबारायांचं प्रमाण आहे. आणि केलं तर नीट करावं. मग त्याच्यामध्ये नवीन नवीन व्हर्जन येतात. ही साडी पाहिजे, त्याच बांगड्या पाहिजे. आज मकर संक्रांती आहे ना, ही मुलगी आहे माझी, नाव मी ठेवलं कृष्णप्रिया, आमच्या कृष्णदेव महाराजांची पत्नी आहे. मग अशी काहीतरी चाललं होतं त्यांचं मकर संक्रांतीचं. व्रत करत असताना काय गरज आहे हो, एकाच रंगाची साडी पाहिजे, हेच पाहिजे, ते व्रत व्रत तुमचं नाही बरं. व्रत तर करूच नये, पण जर मोडलं तर नरकाला जातात. आणि एकादशीचं व्रत अमरीश करीत होता. अमरीश पुरीने अंबरीश राजा एकादशीचं व्रत करत होता. आणि दुर्वासा महर्षी आले, म्हणले राजन पारणं करायचं, करू ना म्हटले, या आंघोळ करून. आंघोळ करायला गेले, पारण्याची वेळ टळली म्हणून त्या राजानं पारणं सोडून टाकलं. दुर्वासा आले, म्हटले मला ताटकळत ठेवून निघून गेलास, लाज नाही वाटली तुला? या तुझ्या व्रतानं तुझे जन्म संपले होते, मुक्तीच्या वाटेवर होता, पण आता पुन्हा तुला 10 गर्भवास सहन करावे लागतील. त्या 10 गर्भवासाला भगवान विष्णूंनी स्वतः स्वीकारलं. त्या 10 गर्भवासातला 7वा गर्भवास म्हणजे प्रभू रामचंद्र.
नाना प्रकार आहेत. मनु आणि शतरूपा खूप मोठी तपश्चर्या झाली त्यांची, इतकी मोठी तपश्चर्या झाली. भगवान परमात्मा सन्मुख प्रकट झाले. मनु शतरूपेनं सांगितलं, प्रभू तुमच्यासारखा पुत्र आम्हाला हवाय. त्यांनी सांगितलं, माझ्यासारखा कुठून आणू? एखाद्या कीर्तनकाराला फोन करा, तुमच्यासारखाच कीर्तनकार पाहिजे. ते म्हणतात माझ्यासारखा कोण आहे? कोणीच नाही ना जगात. कोणालाही विचारा तुम्ही. एखाद्या मृदंगाचार्याला रिप्लेस जर करायचं असेल ना, विचारा तुमच्यासारखाच मृदंगाचार्य पाहिजे. तो म्हणतो माझ्यासारखा कोण आणू, कारण स्वतःला तो भवानी शंकर समजतो. तो म्हणतो एकतर माझ्यापेक्षा वरचढ असेल नाही तर माझ्यापेक्षा खाली असेल, माझ्यासारखा कोणीच नाही. भगवान परमात्मा सांगतात माझ्यासारखा पुत्र कुठून देऊ, मीच येतो ना. म्हणले असं ठीक आहे या. तेच कौशल्य आणि दशरथ झाले आणि यावं लागलं. अशी नाना प्रकारची प्रमाण आहेत, नाना प्रकारची प्रकरणं आहेत की प्रभू रामचंद्राला येण्यासाठी या सर्व गोष्टींची गरज पडली. उद्या आपण प्रभू रामचंद्राला अवतरित करणार आहोत. तुमच्या पायावरती दंडवत करून विनंती आहे की उद्या येताना सुंदर सुंदर पोशाख करून या. येताना सोबत प्रभू रामचंद्राचा जन्म, बाललीला, विवाह आणि प्रभू रामचंद्राचा वनवास उद्याच्या उद्याच होणार. निर्धारित वेळ जी आपली आहे, आपण जरा उशिरा प्रारंभ केल्यामुळे निर्धारित वेळ आजच्या दिवस पाळणं आपल्याला गरजेचं आहे. उद्या बरोबर निर्धारित वेळेत कार्यक्रम चालू होईल आणि त्याच मिनिटाला त्याच वेळेत संपेल. 3 ते 5 उद्याची वेळ असेल. बरोबर 3 वाजता इथे सुरुवातच होईल. 3 वाजेच्या नंतर कोणी येऊन गोंधळ घालू नका. 3च्या आतच हजर व्हा. 3 म्हणजे 3ला कथा प्रारंभ होईल, 5 म्हणजे 5ला संपुष्टी होईल. आज सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आरतीचे मानकरी या ठिकाणी यायचंय, म्हणजे श्री अमोल अनंत रांबाडे यांना विनंती आहे की तुमच्या वतीनं ज्यांना कोणाला आरतीला आणि उद्यापासून आरतीची ताटं आणत जा, तुम्ही करत जा आरती, काय फरक पडत नाही. ते यजमान मुख्य यजमान आहेत, ते पहिल्यांदा करून घेतील, नंतर सर्वांनी आरती करायची. त्या अगोदर एक सुंदरसं भजन घेऊ आणि त्यानंतर आरती होईल.
राम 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 जप करी सदा. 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 झाकल्या मुठीत काही, झाकल्या मुठीत काही, तेने सुख राम देई, तेने सुख राम देई. दुःख तिमिर दूर जाई, दुःख तिमिर दूर जाई, हास एकदा. राम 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 जप करी सदा. राम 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 जप करी सदा. राम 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 जप करी सदा.
बोलिए प्रभु रामचंद्र भगवान की.
करा, तिथूनच करा.
मंगलं भगवान विष्णू, मंगलं गरुडध्वजा.
आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की. गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, शुक सनकादि शेष शारद, बरनी पवन सुत कीर्तिनी की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित रामायण जी की, कीरति कलित ललित सिया पी. गावत वेद पुराण अष्टदश, छओ शास्त्र सब ग्रंथन रस, मुनि मन धन संतन सरबस, सारांश सम्मत सबही की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया पी. गावत संत शंभु भवानी, अरुघट संभव मुनि विज्ञानी, व्यासदि कवि वर्ज बखानी, कागभूषंडी गरुड़ की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की। कलिमल हरनि विषय रस फीकी, सुभग सिंगार मुक्ति जुवती की, दलन रोग भव मुरियामी की, तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित प्रिय की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित
सिया की, श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया की.
आरती
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा नारायणाय समर्पयामि. अजितं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेवं श्रीधरमाधवं गोविन्दं जानकीनायकं राम. कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलिए प्रभु रामचंद्र भगवान की पवन सूत हनुमान की
जय. जय.
एक सूचना आहे. हां हां, द्या त्यांना. एक सूचना आहे सर्वांना, ऐकून ठेवा. रोज ज्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण होतील ते प्रश्न लिहून ठेवत चला, त्याची उत्तरं दुसऱ्या दिवशी दिली जातील. आणि ज्याचा उत्तम प्रश्न असेल त्याला माझ्याकडून पुष्कराज नावाचं एक रत्न दिलं जाईल, एकच दिलं जाईल एवढ्या 7 दिवसामध्ये. उत्तम प्रश्न असावा. आणि उद्या बरोबर वेळेवर या, वेळेवर सुरुवात करू. निवेदन करताय कोणी ना? बोला ना.